हॅलो एव्हरीवन, तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज एक असा महादेव आपण काढणार आहोत जे की हरितालिका तीज यामध्ये तुम्ही काढू शकता. आणि हा स्पेशली वाळूपासून बनवला आहे, तर कोणीही पूजेला आलं, बोलवलं तुम्ही कोणाला, तर तुम्हाला कोणीही ते ओळखू शकणार नाही की कशा पद्धतीने तुम्ही हा काढलेला आहे, ही पिंड कशा पद्धतीने तुम्ही वाळूपासून केलेली आहे. कारण ही जेव्हा माझ्या इथे पूजेला बायका येत होत्या तेव्हा त्यांनी बऱ्याचदा असं समजलं की बऱ्याच जणींनी की ही रिअल आपण जी बाजारातून आणतो तशा पद्धतीची पिंड तुम्ही मांडली आणि त्याला कलर दिला. ॲक्च्युअली तसं नाही, तर ही वाळूपासून काढलेली आहे आणि हीच कशी काढायची हे आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो आपण इथे घेतलेला आहे एक ग्लास. तुम्ही ग्लास घेऊ शकता किंवा जेवढ्या साईजची पिंड काढायची आहे तेवढं मोठं भांडं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि ओली एकदम बारीक अशी चाळलेली वाळू घ्यायची आहे. वाळू स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पूजेसाठी वापरणार आहोत. आणि धुतल्यानंतर थोडा वेळ तिला सुकू घालायचे. मीडियम वेट असली पाहिजे अशा पद्धतीची ती वाळू आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी काय केलं आहे, ग्लासच्या साईडला अशा पद्धतीनं त्याला व्यवस्थित असं पिंड खालच्या साईडचा जो आकार असतो तो देऊन घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडीशी ओली जर वाळू असेल तर आकार छान व्यवस्थित बसतो. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तशानुसार मी केलेलं आहे. आणि त्यानंतर ग्लास काढून घेऊन त्याला व्यवस्थित असा आकार देऊन घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये जसं दाखवलेलं आहे तशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर खरंच तुम्हाला सर्वजण विचारतील की हा कशा पद्धतीने काढलेला आहे. नंतर मी काय केलं, जो मधला भाग होता तो पण वाळूने भरून घेतला आणि ग्लासच्या वरतून थोडंसं तेल लावून त्यावरती काय केलं, काळा जी रांगोळी असते, काळा रंगाची रांगोळी, ती इथे पूर्ण स्प्रेड करून घेतली. कारण आपण तेल लावल्यामुळे काय होतं, तो चिपकून बसतो कलर आणि तिथून निघत नाही. मग अशा पद्धतीने ते काय केलं, त्या पिंडीमध्ये पूर्ण भरवला आणि जिथे जिथे हाताने कलर निघाला होता ग्लासचा तिथे तिथे पुन्हा एकदा तो फील करून घेतलेला आहे पूर्ण त्या स्पेसमध्ये जिथे जिथे निघाला होता तिथे. आता जो आपण काढलेला आहे महादेव वाळूचा, त्यावरती आपण कलर टाकून घेणार आहोत. आणि जशा ज्या कोर बनवलेल्या आहेत व्हिडिओमध्ये ग्लासच्या साईडला तशा पद्धतीने बनवायच्या. नॉर्मल जर तुम्ही खाली वाळू टाकली तर ते एवढं इफेक्टिव्ह वाटणार नाही. हे बघा, जसं बोटांनी असं त्याला आकार देऊन घ्यायचा असा व्यवस्थित आणि कलर जो जास्तीचा कलर आहे तो बोटाने काढून घ्यायचा, जेणेकरून तो खूप सुरेख दिसेल दिसताना.
मग अशा पद्धतीने काय केलं आहे की व्यवस्थित जे एक्स्ट्रा पडलेले होते कलर ते काढलेलं आहे आणि यानंतर मी याच्या साईडने एक डेकोरेटिव्ह काहीतरी रांगोळी काढून घेणार आहे. तर इथं मी पिंक कलर वापरलेला आहे. पिंक कलरने साईडला रांगोळी टाकलेली आहे आणि टाकल्यानंतर ही थोडीशी दाटसर टाकायची आणि दाटसर टाकल्यानंतर त्याच्या साईडला थोडंसं रेड कलर, डिम रेड कलरचा जो कलर असतो, डार्क पण घेऊ शकता तुम्हाला आवडत असेल. याचं कॉम्बिनेशन तुम्ही कोणतंही घेऊ शकता. मला हे पिंक अँड रेड आवडलं म्हणून मी हे घेतलेलं आहे. इथे पूर्णपणे हे फील केलेलं आहे. नॉर्मल कलर टाकून घेतला आहे, साईड साईडने शेड निर्माण झाला आहे दोन कलरमध्ये आणि जशा पद्धतीने शेड क्रिएट झाला आहे तसंच ते अतिशय सुंदर दिसणार आहे. नंतर ऑरेंज कलर असं तीनचं कॉम्बिनेशन बनवलेलं आहे आणि पिंडीच्या साईडने ग्रीन कलरचे डॉट्स टाकून घेतलेले आहे जेणेकरून ती जास्त उठून दिसेल. अशा डार्क आणि डिम कलर किंवा अपोजिट कलर म्हणता येईल याला. अपोजिट कलर जे असतात ते जास्त इफेक्टिव्ह वाटतात. बघा आता ग्रीनवर रेड कॉम्बिनेशन एकदम सुंदर दिसत आहे. आणि अशा पद्धतीने सगळीकडून डॉट्स टाकून घेतलेले आहेत. डॉट्स टाकल्यानंतर मी साईडला आता काहीतरी डिझाईन करणार आहे. आणि पहिले तर पिंडीच्या वरती असं बेलाचं पान जसं असतं तशा टाईपची एक आपण रांगोळी काढून घेणार आहोत. आणि 3 डॉट्स काढलेत, त्याला काडीने थोडंसं पानाचा आकार दिलेला आहे, ते हे झालेलं आहे पूर्ण बेलाचं पान. त्यानंतर साईडला असे पान काढून घेतलेले आहेत आणि ते बी पूर्ण काय करायचे आहेत आपल्याला, ते पूर्ण आपल्याला भरून घ्यायचे तर ग्रीन कलरने. डार्क ग्रीन जरी वापरला तुम्ही तरीही ते सुंदर दिसेल. याच्या साईडला तुम्ही कोणतीही डिझाईन काढू शकता, पण मला अशा पद्धतीचं डेकोरेट करायला आवडलं म्हणून मी केले. आणि मध्ये डिम ग्रीन आणि नंतर त्यामध्ये डार्क ग्रीन असं कॉम्बिनेशन करून पान काढलेले साईडला. आणि जे साईडच्या रेषा होत्या त्या कोरीव करून घेतलेल्या आहेत साईडने, जेणेकरून तो जो आकार आहे तो स्पष्ट आपल्याला त्यामध्ये दिसेल. ही पूजेला जर तुम्ही अशा प्रकारचं महादेव काढलं तर खरंच तुमची स्तुतीच होणार आहे, कारण प्रत्येकजण मलाही विचारत होतं हे खूपच सुंदर काढलेलं आहे, अशा पद्धतीने काहीतरी वेगळं करायला फार मला आवडते. तर हे काहीतरी युनिक आहे आणि नॉर्मल पूजेला नॉर्मल महादेव करा ते त्यापेक्षा हे बेस्ट ऑप्शन आहे तुमच्याकडे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सतत सतत व्हिजिट करत राहा. तर अशा पद्धतीने मी पूर्ण महादेव काढून घेतलेला आहे. तुम्ही हे हरितालिकेला काढू शकता, एखाद्या कार्यक्रमामध्ये तुम्ही अशी पिंड काढून ठेवू शकता रांगोळी म्हणून, किंवा मग तुम्ही इथं तीज येत आहे तेव्हा ही रांगोळी तुम्हाला काढू शकता, रांगोळी म्हणूनही काढू शकता पूजे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग अशा पद्धतीची रांगोळी काढून बघा आणि जर तुम्हाला मस्त जमली तर मला नक्की कमेंट करा. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तब तक के लिए बाय.